तुला लोकांची धुणी भांडी करायची काय गरज होती माझ्यावर विश्वास नाही तुझा मी ऐकलंय ते खरं की नाही तेवढंच सांगा पुन्हा तेच खबरदार या घरात दारूचं दुकान काढलं तर घर जाळून टाकेन मी लेकरा बाळांना कुठेही घेऊन जाईल पण दादासाहेबांच्या विचारांचा पराभव होऊ देणार नाही गावात कुठेही सुरू करेन मी त्यात कर। खूप लवकर विसरला तुम्ही दादासाहेबांना पण एक लक्षात ठेवा मी जिवंत असेपर्यंत या गावात कोणालाही दारूचं दुकान सुरू करू देणार नाही तुम्हाला चॅलेंज करतेस हो चॅलेंज करू नको तर काय करू तुमच्या मनाला दारूची गोम फुटले शंभर पायांनी पैसा गेला घराला अवकळ आली जरा विचार करा विचार करू का खाऊ करू काय हे किती रुपये आहेत ग अठरा रुपये हे पैसे आपण आईला देऊ आई आपल्याला पोटभर खायला दे आई आई आ आ। आई वाटतंय ना बर वाटत बाळा दादांच्या कोटात सकाळी पैसे सापडले पैसे सापडले आई आज आपण प्रसाद करू सगळ्यांना वाटू तुझं देवीचं व्रत आहे ना आज प्रसाद नको पुरी भाजी करू मला भूक लागली ना अरे भूक लागली माझ्या राजाला अनुषा तू जा गहू दळून आण बघू ए पुरी भाजी खबरदार आत याल तर कुठे होता तुम्ही दिवसभर आई आम्ही दोघ हॉटेलात होतो आई दोन दिवस आपण जेवलो नाही त्यात तू आजारी आहे म्हणून म्हणून तुम्ही हॉटेलातले कब्ब शेव चालले आई तू आम्हाला तू आम्हाला हवीस ग बघा मास्तर आज या मुलांमुळे मला हत्तीचे बळाले आज आपण छान छान स्वयंपाक करूया आणि पोटभर जेवूया चला आ... अरे काय नाही चल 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 सगळं भरपूर प्याले ना दारू दारू जाणकी काप्रा जेवायचं आता जाणकी आ... आ... पंगत वाटत नवरा उपाशी असताना बायको जेवतेच कशी माझ्या दोस्तांना भो बो जेवायला बोलावलाय उठ आहे अहो काय करत आहे भरल्या तटावना मुलांना उठवत आहे मुला त्यांच्यामुळे आज या घरातली चूल पेटली त्यांच्या कष्टाची भाकरी खातोय आज अरे माझी लेकरं उपाशी आहेत सकाळपासून माझी दोस्त म्हणजे उपाशी आहेत

खबरदार या गावात दुकान सुरू केलं सर जानकी तू जायतो जाण्यासाठी हो। आले नाहीये मी गावकऱ्यानो आयुष्यभर ज्यांनी या नरकासाठी विरोध केला त्या गावात आज हे दुकान दुकान तर तुमचं आहे की असलं तरी तोडून टाकायचं अशाने आपला गाव संपेल प्रत्येक घरातला करता पुरुष इथे येऊन दारू पिये आपल्या गावाचं वाटतळ होईल निशाचे बाबा आया बायांचे तळटाळ्यात घेऊ नका इन्स्पेक्टर साहेब अहो काय चाललंय काय हे निशांचे बाबा अहो पैशासाठी हे शेण विकू नका चला बंद करा हे सगळं बाई तुम्ही जा इथून का कायद्यानं परवानगी दिली आहे त्यांना कायद्याला परवानगी दिली कोणी जनतेनेच ना सर्वसामान्यांना संपवणारा कायदा मला मान्य नाही इन्स्पेक्टर बाई तुम्ही आज व्यत्यय आणला तर आम्ही तुम्हाला अटक करू कायद्यानं बेडी बनवली ती गुन्हेगारांसाठी मला अटक करण्याचं कारणच काय गावाला मी व्यसनापासून वाचवते म्हणून का दारूचा धंदा बंद झाल्यावर तुमचा हप्ता बंद होईल म्हणून तू रामची बायको म्हणून का बसलोय नाही तर अख्खी बाटली बसली असते कशात माझी ही लई भिनाय लागली हे बघ उद्घाटन होईस तवर समोरच्या झाडाला बांधून ठेवी ला भोसले भाई अटक करा मला मी तुमच्या दुकान

विशाल पायुसा कसे हातरे तुम्ही दोघं आई तू नाहीस तर आम्हाला घरी करमत नाही आई तू आताच्या आता घरी चल, पाहिलं फक्त आजचाच दिवस मलाही करमत नाही रे तुमच्या आई तुला बाबाने तिथे पाठवलंय ना मला माहितीये निशाद तो का नाना मी येईपर्यंत जरा मुलांकडे लक्ष ठेवा जी भाई साहेब खरं सांगू तू का मला गावानं साथ द्यायला हवी होती नुण। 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 ये का? नमस्कार। का तुला, औष औषध पन्नास रुपयाची नोट मिळाली अरे काय सतीशराव राव दिवसा बघा चंद्र उगवलंय तर <laughs> पाणी टाका की राम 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 ये अरे कुठे रे तो गेलाय उद्या नवरात्र हे घट बसवायला बायकोच पाहिजे म्हणतो लई चाबरा झालाय उद्या सांगताना येईल म्हणतो अरे हो बर आपण उद्या एक जंगी पार्टी करूया होली राम साहेब आमचा घसा आत्ता ओला की